महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची विनोद पवार यांच्या गौलखेड निवासी कुटुंबास सात्वनपर भेट. विनोद पवारांचा मृत्यू प्रशासनानं घेतला. बुलढाणा जिल्हाधिकारी या घटनेला जबाबदार. जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेड येथील रहिवासी विनोद पवार यांनी जिगाव प्रकल्पाच्या संदर्भात आडोळ खुर्द गावाला रस्ता आणि जागा जमिनीचा योग्य मोबदला मिळत नसल्या कारणानं प्रशासनाच्या निषेधार्थ गावाच्या आणि आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिगाव प्रकल्पानजीक पूर्णा नदीवर आडोळ खुर्द येथील गावकऱ्यांनी पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जलसमाधी आंदोलन केलं होतं. यामध्ये गावाच्या त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे विनोद पवार या नावाच्या व्यक्तीनं पूर्णा नदी पात्रामध्ये उडी घेऊन जलसमाधी घेऊन त्यांचा यामध्ये मृत्यू झाला. त्याच अनुषंगानं दिनांक अठरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांच्या गौलखेड निवासस्थानी जाऊन विनोद पवार यांच्या पत्नी आणि मुलगा मुलगी यांच्याशी चर्चा करून त्यांचं सात्वन केलं. शेवटी हर्षवर्धन सपकाळ यांनी रोष व्यक्त करत या घटनेला प्रशासन आणि बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या हलगर्जीपणानं ही घटना घडलेली आहे आणि या घटनेला पूर्णतः जबाबदार प्रशासन आणि बुलढाणा जिल्हाधिकारी जबाबदार आहेत. यावेळी जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेस पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, काँग्रेस सरचिटणीस रामविजय बुरुंगले, तालुका काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, पिंपळगाव काळे सरपंच अशोक ढोले, विविध कार्यकारी सोसायटी उपाध्यक्ष मयूर राऊत, गोलखेड सरपंच देवानंद पवार, देवीदास घाईट, समाधान दामधर, अजहर देशमुख, सुनील कळसकर, माजी सरपंच शेख हारून, आनंदा झालटे, गणेश घ्यार आदींची उपस्थिती होती. R C twenty four news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.
विनोद पवार हे जिगाव पुनर्वसनाच्या अनुषंगानं एक संघर्षशील अशा स्वरूपात एक व्यक्तिमत्व होतं आणि जनतेच्या सदैव सोबत आणि पाठीशी राहणारा असा एक लढवय्या, एक योद्धा, एक फार चांगलं काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचं नाव होतं. या आडोळमध्ये सरळ रस्ता हा वाकडं करण्याचं काम हे राजकारण्यांनी केलं, तर त्यांच्या डावाला प्रशासनाने कुठेतरी साथ दिली आणि या मुद्द्याच्या अनुषंगानं संघर्षाची भूमिका घेत असताना जेव्हा प्रशासन सत्य असूनही ऐकत नाही हे ध्यानात आल्यानंतर आंदोलनाची भूमिका ही घेतल्या गेली आणि या आंदोलनाची पूर्वसूचना असताना आणि आंदोलकांशी चर्चा करून यावर न्यायमार्ग न काढल्यामुळे हा या ठिकाणी बळी गेलेला आहे. त्यांचा जो मृत्यू आहे हा मृत्यू संपूर्णतः या मृत्यूस प्रशासन जबाबदार आहे. या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी जे आहेत ते या घटनेकरता जबाबदार आहे. त्यामुळे भारतीय दंड संहितेच्या अनुषंगानं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या कुटुंबाला, या शहीद कुटुंबाला हा न्याय देण्याच्या अनुषंगानं शासनानं ताबडतोबीनं ही पावलं उचलली पाहिजे. मला आश्चर्य आणि दुःख या गोष्टीचं आहे की एवढी गंभीर घटना होऊन देखील अद्यापपर्यंत प्रशासनाचं कोणीही या ठिकाणी अधिकारी आलेला नाही, या कुटुंबाचं सांत्वन केलेलं नाही, कुटुंबाला दिलासा देण्याच्या अनुषंगानं, या कुटुंबाचं व्यक्तिगत पुनर्वसनाच्या अनुषंगानं अजून काही कोणी आलेलं नाही. त्यामुळे सरकार त्या अर्थी झोपलेलं आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. आणि भरीसभर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या घटनेच्याबद्दल दुःख खंत व्यक्त करत असताना या परिवाराची माफी मागण्याच्या ऐवजी ते वेडं वाकडं आणि वांगळ जे बोलतात आहे त्याचाही धिक्कार या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि या पवार कुटुंबियांना आज सांत्वना देण्याकरता आणि विनोद पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आम्ही समस्त कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत.
अ, या संद या घटनेसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांसोबत तुमचं काही बोलणं झालं आहे का?
जिल्हाधिकारी हे बेताल आहे. जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या जबाबदारीचं भान नाही. ते सरकारचा पगार घेऊन एक काम करणारा माणूस आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे, याचाही त्यांना कुठेतरी विसर पडलेला आहे आणि शासनाच्या हातातलं बाहुलं असल्यासारखं त्यांचं एकंदरीत वागणं आहे. त्यामुळे त्यांनाही या सांत्वन भेटीच्या निमित्तानं सज्जड इशारा आणि दम देखील आम्हाला द्यायचा आहे की ताबडतोब या आणि या परिवाराची भेट घ्या आणि ताबडतोबीनं जे या परिवाराचे जे म्हणणं आहे ते पूर्ण करा आणि या घटनेला आपण दस्तरखुद्द जबाबदार आहात ती जबाबदारी स्वीकारा.
Thank you.